पालघर जिल्ह्यातील सातिवली परिसरात मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून संथ गतीने सुरू आहे आणि याचा सर्वात मोठा फटका बसतोय तो सामान्य प्रवाशांना आणि वाहन चालकांना. पर्यायी मार्गावर पडलेले खोल खड्डे, त्यात साचलेले पावसाचे पाणी आणि या खड्डेमय रस्त्यांवरून वाहनं जाताना प्रवासी अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करतायत. गाडी चालवणं म्हणजे वादळात अडकलेल्या बोटीप्रमाणे हेलकावे खात जाणं, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वारंवार तक्रारी करूनही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जिल्हा रस्ते सुरक्षा समिती याकडे दुर्लक्ष करत आहेत. याच रस्त्यावरून जिल्ह्याचे पालकमंत्री, परिवहन मंत्री, उपमुख्यमंत्री प्रवास करतात. फक्त चमकोगिरी, खड्डेमय रस्ता यांना दिसत नाही का, असे संतप्त सवाल प्रवासी नागरिक करतायत. या गोंधळाचा फायदा रस्ते सुरक्षा वाहतूक पोलीस घेत असल्याचेही आरोप नागरिक करत आहेत. व्हाईट टॉपिंगच्या नावाखाली करोडो रुपये खर्च झाले, पण निकाल काय? रस्ता खड्डेमयच आहे. हे आमचं दुर्दैव आहे. प्रवासी त्रस्त असून दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. गुजरातमधील ठेकेदारांना खुश ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधी पायघड्या घालतायत, पण महाराष्ट्रातील सामान्य प्रवासी मात्र खड्ड्यांच्या छळामुळे त्रस्त झालेत. मृत्यूच्या सापळ्यात रूपांतरित होत चाललेला हा महामार्ग वाहतूक कोंडी, अपघात आणि नागरिकांच्या जीवाशी खेळ. खरंच हा महामार्ग इतिहासात नोंद घ्यावी असा मृत्यूचा महामार्ग ठरत असल्याची भीती व्यक्त केली जाते. गणपती बाप्पा, आमच्या चमको कार्यकर्ते, चमको नेत्यांना, लोकप्रतिनिधींना सद्बुद्धी दे रे बाबा. वाहतूक कोंडीचे, अपघाताचे विघ्न देवा तूच आता दूर कर.